राहुरी खुर्दमध्ये गुटखा मावा बनवणाऱ्या अड्ड्यांवर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकाची कारवाई. 5.5 लाखांचा मुद्देमाल जप्त, एक आरोपी अटकेत. अवैध गुटखा आणि मावा उत्पादन करणाऱ्यांवर पोलिसांनी मोठी कारवाई करत सुमारे 5.5 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई आज शनिवार सकाळी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकानं राहुरी खुर्द येथील पवन ट्रेडर्स या किराणा दुकानावर छापा टाकून केली. यावेळी पोलिसांनी एका आरोपीला ताब्यात घेतलं असून या कारवाईनं परिसरातील अवैध व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. विशेष पोलीस पथकानं पवन ट्रेडर्समध्ये छापा टाकल्यावर मावा तयार करण्यासाठी वापरली जाणारी मशीन, सुपारी, मावा, विमल आणि गोवा पान मसाला यासह एकूण सुमारे 5.5 लाख रुपयांचा मुद्देमाल आढळून आला. या प्रकरणामध्ये पवन उर्फ पृथ्वीराज दगडूसिंग गिरासे, राहणार राहुरी, याला अटक करण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम दुपारनंतर सुरू होतं. सदरची कार्यवाही जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश साहे, कर्मचारी दिगंबर कारखिले, सुनील पवार, अरविंद भिंगारदिवे, मल्लिकार्जुन बनकर, उमेश खेडकर, दिनेश मोरे, अजय साठे, अमोल कांबळे, दीपक जाधव यांच्या पथकानं केली आहे. या धाडीतून पोलिसांनी अवैध व्यवसाय करणाऱ्यांविरोधात पुन्हा एकदा ठोस संदेश दिला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.